आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणजेच पिंपरी चिंचवड महानगरपालिका. या शहरातील काळाखडक परिसरात गेल्या 40 ते 50 वर्षापासून राहणाऱ्या रहिवाशांना बिल्डरकडून नाहक त्रास सहन करावा लागतोय. मोलमजुरी करून जगणाऱ्या स्थानिक रहिवाशांना बिल्डरची दादागिरी. बाहेरील लोकांची नावे SRAच्या प्रकल्पामध्ये बिल्डरने कशी लावली व स्थानिक रहिवाशांना कशा प्रकारे डावललं जातंय, पाहूया रहिवाशांच्या तोंडून.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरी लढ्याचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. केदारी साहेब आगे बढ़ो, केदारी साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
भिसे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हमारी झोपड़ी हमारी झोपड़ी हमको जो टकराएगा हमको जो टकराएगा
हमारी ताकत, हमारी ताकत. मिट्टी में मिल जाएगा. मिट्टी में मिल जाएगा.
झोपडपट्टी एकजुटीचा, झोपडपट्टी एकजुटीचा, झोपडपट्टी एकजुटीचा.
माझे तीन मुलं आहेत. तीन मुलांचं मी एकटीच हे परवरिश करते त्यांचं. लहानाचे मोठे केले. माझा जन्म इथं झालाय. तर आता मी तीन लेकरांना सांभाळते. आता भाड्यानं त्यांनी पाठवणार, आम्ही भाडा भरू का? मी तीन लेकरांना सांभाळू? नवरा माझा सोडून दिलेला आहे. मग ह्याच्यामुळं मला त्यांच्या संग बोलायचं होतं. ते बिल्डर काय आम्हाला येत नाही, गाठ पडत नाही, बोलत नाही. आम्ही कामाला जातो सकाळी, संध्याकाळी 7-8 वाजता येतोय. मग आता ते त्याचा निर्णय करायला ते कोणच याय नाहीत. मग घरपट्टी बी येत होते, ती घरपट्टी बी आमची बंद केल्यात. हे कुठलं कानून आहे त्यांचं, घरपट्टी आमचं बंद करायचं? आणि बायांच्या जीवावर आमचं घर चालतंय. आमच्याकडं काय गडी माणसं नाही तर आमचं घर चालवायसाठी. मग त्याचा निर्णय आम्हाला सरकारने द्या पाहिजे.
सध्या काळाखडक झोपडपट्टी पुनर्वसनचा प्रश्न सध्या चिघळताना दिसत आहे. येथील रहिवासी सध्या बिल्डरच्या या मनमानी कारभारामुळे अतिशय परेशान झालेले आहेत. येथील स्थानिक नागरिकांशी म्हणजेच झोपडपट्टी धारकांशी आपण सध्या चर्चा करणार आहोत की या स्थानिक झोपडपट्टी धारकांशी बिल्डर कशा प्रकारे फसवणूक करतोय आणि त्यांना जेरीस आणतोय. थोडक्यात आपण जाणून घेऊया. येथे काही स्थानिक नागरिक देखील आपण बसलेले आहेत. तुमची बिल्डरकडून कशा प्रकारची फसवणूक होते सध्या?
आमच्या कोणते बाता पावती मारतो, सरळ मागतो. आम्हाला काय ते 5,000त आम्ही घरं खाली करीत नाही. आम्ही लय दिवसापासून इथं आहे, 91 सालापासून माझ्याकडे घरपट्टे आहेत. हा, आम्ही काय घर सोडायला मागत नाही. ज्याला जायचं ते जाऊ बापडे. हा, भाड्याचं काय घेणं पडलं, देऊ का ना देऊ, आपण 5,000त घर सोडाय मोकळा नाही मी. लक्षात आलं का? हा.
तुम्ही 1991 पासून या झोपडपट्टीमध्ये राहताय.
हो.
तुमच्या 81 पासून राहताय, बरोबर?
हो.
तुमचं आता वय किती आहे?
असेल ना 60-65.
60-65 वय आहे. मग आता या वयात तुम्ही आता ही झोपडपट्टी सोडणार का?
हो. कशामुळे सोडू?
सोडणार नाही.
नाही ना सोडणार.
तुम्हाला आता किती आहे मुलं?
मला 4 मुलं आहेत.
त्या मुलांची मुलं पण शाळेत जात असतील इथं, बरोबर ना?
हा, जातेत ना. हो, मुलाचं जन्म इथं झाला, शिक्षण इथं झालंय, नातूचं शिक्षण इथं, जन्म इथं झालाय, आणि काय पाहिजे?
म्हणजे आता तुम्ही झोपडपट्टी सोडायला तयार नाही?
नाही ना, नाही सोडू शकत नाही आम्ही.
नाही नाही.
हा हा.
बाबा, तुम्ही कधीपासून राहता इथं?
आम्ही 72 सालापासून राहतो.
बर, तुमची काय मागणी सध्या?
सरकारी घरकुल मला मिळलेलं आहे.
हा,
आता बी घरच पाहिजे मला.
बर.
हां.
किती मुलं तुम्हाला?
एक मुलगा आहे.
एक मुलगा.
हां, 4 मुली आहेत.
1971 पासून तुम्ही राहता इथं?
हो.
काय बिल्डर नेमकं बिल्डर काय करतोय सध्या तुमच्या विरोधात?
जागा खाली करा म्हणतो, गरम वाडा म्हणतो, नाही तर बुलडोजर लावीन.
म्हणजे बिल्डरची दादागिरी चालू आहे.
दादागिरी चालू आहे.
बर, तुम्ही काय करताय मग अशा टायमाला आता?
आता काय नाविलाज झालाय ना, मग हिनं बघा काढले बाबा सगळे एक व्हा, एक एक हाताने एक टाळी वाजवा आणि ही जे करा त्याचं.
बर, तुमची सगळ्यांची एकी आहे का?
एक आहे आहे.
आहे ना? तुमचं काय म्हणणं आहे सध्या या बिल्डरच्या धोरणाबाबत? बिल्डर
साहेब, माझं बिल्डरचं एक म्हणणं तर असं आहे की कुठल्या प्रकारामध्ये त्यांनी काय काही पोझिशन घेतलं आहे आणि कुठल्या ह्याच्यामध्ये मार्क करून जर तुम्ही म्हणतात ताबा पावती मारा, हे मारा, हे तुम्ही धमकी द्या, या लोकांचा प्रदर्शन त्यांनी कोटेशन नाही का, ते कामगार असो गावाला असो कोण मी नाव सांगत नाही, पण कसं आहे ज्यावेळेस आम्ही स्थानिक इथं राहतो त्या स्थानिकडचं परपरचं तुम्ही ते चौकशी करा. ज्यावेळेस तुम्ही त्या भाडेदारीने घेतात, त्या दुनेदारी घेतात, त्यावेळेस चौकशी करा. तुमचे जे कोण तुमच्या जेता मग कोण आहे, काय आहे, कसल्यामध्ये स्थानिकमध्ये कुठं आहेत, जे बी आमच्या इथं समाजचे तिथं राहतेत त्याला बी माहिती आहे, जे कोणी राहतेत गावाला राहते त्याला माहिती आहे कुठल्या टायपातून राहतले आहेत, त्याच्या परस्परांच्यामध्ये राशन कार्ड असन, त्याच्या घरपटे असन, त्याच्या व्यवस्था असन. त्यावेळेस त्यांनी काही विषय गव्हर्नमेंट आपल्याला कोणीला बोललं का, तुम्ही संरक्षण आणलं का, तुम्ही बिल्डर बोललं का, तर व्यवस्थित आपण तुम्ही त्यावेळेस कमिटी घेतात. कमिटी घेतल्या कमिटीमध्ये काय असतंय, कमिटी म्हणजे एक सार्वजनिक माणसाचं सगळ्यांचं असतं, म्हणजे एक झोपडपट्टीचा हा झोपडपट्टी म्हणजे सार्वजनिक बिल्डर आला, बाबा तुम्हाला इथं बांधून देईन मी असं तुम्हाला प्रकरण बोलवत, तुम्ही ज्या वेळेस ताकद करत नाही असं विषय कुठं होत असतं का? आम्ही काय प्रॉपर तिथं राहिले, तुम्ही भाड्याने झाले, ते दुनेदारी केले, तुम्ही तिथे शेड मारले, हे दुनेदारी झाले, आम्ही असं 30 तारखेला असं करू, असं होत नसतं.
तुम्हाला बिल्डरनी घरं खाली करा सांगितली?
मला घर घर कर सांगायचं म्हणजे असं विषय नाही की न्यूज त्याचा पाठवलं आहे त्यांनी, त्यावेळेस त्या न्यूजमध्ये लोक आजारी पडलेत, लोक सरपंच झालेत, जेवण जात नाही, लोकांना विश्वास नाही, लोकांनी काही विश्वास म्हणजे त्या लोकांनी त्या बिल्डरने काय लिहून दिलेलं आहे. आम्ही जो मेसेज पाठवतो ते मेसेज त्यांनी आमचं मेसेज कट करतोय.
म्हणजे तुमच्याशी सध्या संपर्क नाही साधत बिल्डर?
आमच्याकडून कधीच संपर्क नाही, आमच्या जुन्या मालकाकडून.
आता तुमची नेमकी काय मागणी?
आमची मागणी आम्हाला इथं घरा भेटायला पाहिजे. आमच्या लेकरं बाळं इथं सगळं सुखीत आहेत, सगळे त्यांचे कामं धंदे आहेत, सगळे व्यवस्थित आहेत. इथं त्यांनी बिल्डरनी एखादं कुठं काही खाली करावा असं आमचं एक मान्य आहे. आम्हाला बिल्डरनी जर मान्यता पुनर्वसन करतंय ना, त्यांनी एखादा कुठलं खाली करून एखादं बांधून व्यवस्थित त्यांनी द्यावा, आम्हाला त्यांनी स्टँड द्यावा ह्याच जागेवर.
याच जागेवर.
नक्कीच या जाग्यावरती पुनर्वसन करावं, इतरत्र कुणालाही इथं हलवू नये, जेणेकरून येथील या स्थानिकांची शैक्षणिक, आर्थिक, आरोग्याची प्रश्न देखील उद्भवू शकतो. त्यामुळे स्थानिक रहिवाशांची अशी मागणी आहे की आम्हाला ज्या जागेमध्ये आहे त्याच जागेमध्ये सध्या हे काम करावं, नाहीतर आम्ही बिल्डरच्या विरोधात सध्या उभे आहोत. या ठिकाणी काही महिला देखील आहेत ज्या वयोवृद्ध आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करूया. नेमकी तुमची काय मागणी आहे?
आमची अशी अपेक्षा आहे की बाबा आता आमची लहान लहान मुलं ते शाळेला आहे, आमचं इथं काम इथं आहे, आमचं पोट इथंच भरतंय, तर आम्हाला इथून काही जायचं नाही.
बर बर बरोबर.
जर त्याला आम्हाला इथून पाठवायचं असेल तर त्यांना आम्हाला ह्या इथंच कुठंतरी बांधकाम चालू करावं निम्म्यामध्ये आणि आम्हाला तिथं त्याने बांधकाम करून बसवावं, तर आम्ही सोडायला तयार आहे.
म्हणजे निम्म्या जागेमध्ये बांधकाम चालू करावं आणि निम्म्या जागेमध्ये तुम्ही राहू शकता.
चालू करून आम्ही त्यात बसू शकतो. हां, पण आम्ही असं त्याने 5,000 रुपये भाडं देतो असं म्हणलं तर आम्ही घर खाली करणार नाही.
हा, अच्छा, ठीक आहे. आजी, तुमचं काय म्हणणं आहे? किती वर्षापासून राहता तुम्ही?
40 वर्ष झालं मी बी राहते.
बर, तुमची काय मागणी आहे आता?
आमची एकच मागणी आहे की करोनासारखी महामारी आली, इथं बायांची सोय आहे, घरकामं करतात, त्या सकाळ 7ला उठून घरकामाला पाडतात.
हा हा, बरोबर. हा
ह्या बिल्डरने कुठं पडतरी शेड दिले, तिथून माणसं कावा यायची. आमची एकच मागणी आहे, आम्हाला फोटो पास दिल्याशिवाय आम्ही उठत नाही, एवढीच मागणी आहे आमची.
हा, बर बर
पण या बिल्डरने अशी दहशत पैदा केली का आमचे जेवणं खाणं पाणी सगळं बंद झालं.
बर.
हां, आणि परत तो म्हणतो का 26 तारीख देतो, 40 तारीख देतो, 50 तारीख देतो, चालूच असतं त्याच्या तारखी. आणि त्यांनी नोटीस दिले काल, तर ते त्याच्यापासून तर आम्हाला खूपच त्रास झाला.
तुम्ही कधीपासून आहे आजी इथं राहताय?
आम्ही बी 35 वर्ष झालं इथं राहिलेल्या.
बर.
35 वर्ष त्याच्या पूर्वी आधी पाणी नव्हतं.
आता तुम्हाला वाटतं का या वयात दुसरीकडे कुठं राहायला जावं?
नाही वाटत.
तुमचं मन अगदी इथं रमून गेलंय.
इथंच रमून गेले आमचे मुलं बाळ, इथंच मोठे झालेत.
बर
आम्हाला पाणी प्यायला सोय नव्हती, लाईट नव्हती, किती हाल वनवास काढला.
कुटुंबाचं पट्टीचं ते सांगावं.
आता घरं व्यवस्थित चांगले झाले तर आता त्यांचे डोळे फिरतात. आला आम्हाला एवढ्या वर्षापासून फोटोपास नाही, घरपट्टी नाही.
बर.
आणि अचानकच तुम्ही घरं उठवा, आम्ही तुम्हाला देईन, मग काय भरोसा ठेवा कुठं देतील म्हणून?
बरोबर.
विश्वास येईन का?
नगरपालिकेचे लोक येऊ द्या म्हणा आमच्याकडं.
घरपट्टी आम्हाला आधी देऊ द्या, फोटोपास देऊ द्या. फोटोपासावर आम्हाला कुठं पण काहीतरी आम्हाला सरकार म्हणन ना की तुम्हाला ह्या ह्या ठिकाणी भेटन, सरकार उठू द्या ना आम्हाला, आम्ही उठाय तयार आहे.
ठीक आहे, आणखीन देखील काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करूया. तुम्ही कधीपासून राहता इथं ताई?
आम्ही 40 वर्ष, 40-50 वर्ष झाले आम्ही इथं राहतो.
बरं, आता तुम्हाला काय त्रास आहे सध्या?
काय त्रास म्हणजे बिल्डरचा त्रास आहे. त्यांनी म्हणते उठा आणि तुम्ही पोच पावती घ्या असं म्हणतोय, म्हणून आम्हाला जरा चिंता पडली आहे.
बर,
हां, कुठं जायचं कुठं नाही, एवढं सामान घेऊन ही घेऊन. आम्हाला इथंच पाहिजे, हीच जागा पाहिजे आम्हाला, इथंच बांधून द्याल.
तुम्हाला सध्या या जागेत बांधून पाहिजेत.
हा, बांधून पाहिजे.
आणखीन दुसरं काय बिल्डरचे आणखी काय दादागिरी शाही चालू आहे का सध्या?
दादागिरी शाही चालूच आहे, त्याचं काय सांगायचं, पण आम्हाला नुसतं घरं इथंच बांधून पाहिजे.
हा, इथंच.
हा.
येथील काही स्थानिक रहिवासी देखील आहेत, आपण त्यांच्याशी थोडी चर्चा करूया.
नमस्ते सर. हे जे बिल्डर आहे ना, बिल्डर काय केलेलं आहे का लोकांना काही बी उलटंपालटं बोलून त्यांचे पोरं दमदाटी करतात आणि जे घर चार तोडलेले आणि चाळीस दाखवतात, घर काय तोडलेलं नाही, इथं काय नाही, आणि याला बळजबरी पावती बनवायला लावतात. नाही तर मग आम्ही ते तुम्ही घरात ते भांडे फेकू, हे फेकू, ते फेकू. आणि आज त्यांनी परत ते पेपर वगैरे काय त्यांनी वाटले, सगळे सगळे लोक जमले होते आणि सगळे लोक परेशान झालेले, काय झालं म्हणून असते समजलं का. तर हे काय करतात पोरं इथले दमदाटी करतात, दमदाटी करून आपला लेडीजला यांना.
आज काळाखडक येथे SRA प्रकल्पाच्या संदर्भात येथील स्थानिक रहिवाशांची मीटिंग आयोजित केली होती आणि या मीटिंगला या स्थानिक रहिवाशांनी Republican Party of India Athawale या पक्षाच्या वतीने प्रतिनिधी म्हणून मला या ठिकाणी बोलवलं होतं की आमची काय व्यथा आहे, आमच्या काय अडचणी आहेत, आमच्या काय समस्या आहेत, ह्या त्यांनी माझ्यापुढं मांडलेल्या आहेत आणि त्यांच्या समस्या मी जाणून घेतलेल्या आहेत. कारण या प्रश्नी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी लक्ष घातलेले आहे आणि त्यांनी मला त्याचप्रमाणे Republican Party of India Matang आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अण्णा वायदंडे यांना या स्थानिक रहिवाशांशी चर्चा करून आणि संबंधित जो बिल्डर आहे त्या बिल्डरांशी चर्चा करून इथली सर्व घरं पात्र करण्यासाठी प्रयत्न करावेत अशा सूचना आठवले साहेबांनी केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आजच्या या मीटिंगला मी उपस्थित राहिलेलो आहे. लोकांनी अनेक प्रश्न या ठिकाणी मांडलेले आहेत की जवळजवळ 1350 घरं चा हा प्रकल्प आहे, त्यापैकी 850 825 घरं पात्र आहेत, बाकीची 750 घरं पात्र आहेत, बाकीची जवळजवळ सुमारे 500 ते 550 घरं अजून अपात्र आहेत आणि ही अपात्र घरं पात्र करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे स्थानिक रहिवाशांची ही पण मागणी आहे की आम्हाला या ठिकाणाहून दुसरीकडे रावेत या ठिकाणी स्थलांतरित करण्याचा प्रयत्न केला जात आहे. तिथं एक पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला म्हणजे छोट्या छोट्या पत्र्याच्या शेडमध्ये बंदिस्त करण्याचा प्रकार या ठिकाणी चाललेला आहे. तर आम्हाला आणि जो काय भाडं देणार आहे ते पण एक 5,000 म्हणजे एकदम अल्पशा असं भाडं आहे की त्या 5,000त कुठेही कसलीही खोली मिळू शकत नाही. अशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या व्यथा माझ्यापुढं मांडलेल्या आहेत. निश्चितच मी या रहिवाशांच्या सर्व व्यथा, त्यांच्या समस्या, अडचणी या आठवले साहेबांपर्यंत पोचवेल आणि आठवले साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयाप्रमाणे आपण या पुढील काळात तुमच्या म्हणजे हा रिपब्लिकन पक्षाने आठवले साहेब तुमच्या सोबत आहेत. आठवले साहेबांना तुमच्या सगळ्यांना घरं मिळावीत हा आठवले साहेबांचा आग्रह आहे आणि त्याप्रमाणे निश्चितच आठवले साहेब तुमच्या पाठीशी राहतील. आम्ही आठवले साहेबांचे कार्यकर्ते म्हणून तुमच्याबरोबर आहोत, राहू अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो.
नमस्कार, मी आता काळाखडक झोपडपट्टी वेलफेअर सोसायटीचा उपाध्यक्ष बोलतो आहे. जसं ह्या सोसायटीला जसं लोकांचा, रहिवासी लोकांचा पाठिंबा आहे, तसं जी बिल्डरची जी कमिटी, जी समजुतीचा करार केलेली जी कमिटी आहे, त्या लोकांना रहिवासी लोकांचा कुठलाही सपोर्ट नसताना त्यांनी स्वतः जे काही भाडंपावतीचं जे भाडंपावती जे ठरवल्या जाते, जे बिल्डर, स्थानिक लोक आणि SRA ह्या तिघामध्ये जे मिळून जी ठरवल्या जाते, ते असा काही प्रकार न झाल्याने फक्त ते लोकं जाऊन स्वतंत्र तिकडं जाऊन आम्ही रहिवासी आहे म्हणून त्यांनी स्वतः तिकडं भाडं ठरवलं. इकडं लोकांच्या डोक्यावर भाडं 5,000 म्हणून ठरवलं. आता बाजूला जर गेलं तर इथं कमीत कमी 10-12 हजार रुपये भाडं चालतं. मग कमीत कमी आमच्या दोघांमधला डिफरन्स हा SRA ठरवत असतो की बिल्डर 5,000 म्हणतो, रहिवासी लोकं म्हणतात की बाबा 12,000 बाजूला चाललेला आहे. तर मग ह्याच्यातलं SRA हा ठरवल की बाबा ह्यांना 8 द्यायचं आहे का 7 द्यायचं, असा काही प्रकार नाही झालेला. ते स्वतः त्यांच्या मनानं ह्या लोकांवर सगळ्यावर 5,000 रुपये असा भाडं ठरवलेलं आहे, टाकलेलं आहे. आणि जे बिल्डरची जी लोकं कामं करतात त्यांना एका घराचे 3-3 घराचं असं भाडं म्हणून त्यांना 15 ते 20 हजार रुपये त्यांना मिळतात.
वरतून ज्या लोकांना फसवून जे लोक घरं पाडतात, ज्यांना गोड बोलून किंवा जवळच्या नातेवाईकांना तो आम्ही बिल्डरकडून घर द्यायला होतो तुला असं सांगून त्या लोकांचं घर पाडल्यानंतर त्यांना जे काय 10-5 हजार रुपये वरचे भेटतात, त्याच्यामुळं ते लोक जास्तीत जास्त लोकांना बळी पाडतात की तुम्ही घर पाडा, 12 तारखेला बुलडोजर येणार आहे. आता पाठीमागं एक रहिवासी वस्तीमध्ये बुलडोजर येण्याचं काही कारण नाही, का की पडदी एकच आहे. जर बाजूला जर माणूस जेवत असला, इकडं जेसीबीचा थोडा जर झटका बसला तर त्या माणसाच्या जीवा जाण्याचा शक्यता आहे, आपत्कालीन कुठलीही गोष्ट होऊ शकते. पण त्याचा न काही विचार करता त्यांनी जबरदस्तीने त्याच्या दंडलशाहीने त्यांनी तो जेसीबी आणून पाळल्या गेलेला आहे. त्याचे फोटो पण आमच्याकडे आहेत आणि अशा पद्धतीनं त्याची मुरजोरी चाललेली आहे. आणि बिल्डरची जी लोकं आहेत, पोरं आहेत, ते दुपारी बाया असतात, त्या बायांना येऊन सांगतात की 25 तारखेला, आता गेलेले आपली 15 तारीख, 15 तारखेला सांगितलं होतं त्यांनी पाडणार आहे, खरं आहे का नाही? 15 तारखेला जेसीबी येणार आहे, पाडणार आहे म्हणून सांगितलं होतं. तर ही गोष्ट अशा लोकांना भेडवण्या सांगून त्यांच्याकडनं ताबापावती करून घेतात. आता सध्याला फक्त 40च घरं पडलेली आहेत तिथं, 40 म्हणजे ते पण कसे, हे लोकांना नातेवाईक म्हणा या विश्वास दाखवून अशा लोकांना अशी घरं पाडलेली आहेत. बाकी जे इथं जे लोक जे पहिले राहिले ज्यांचा विरोध आहे असे एक पण घर पाडलेलं नाही किंवा त्यांनी ताबा पावती केलेली नाही. अशी काही लोक आहेत ज्यांनी अजून सहमती पत्र पण दिलेलं नाहीत. मग हा ड ड ड क चा आदेश आणू कसा शकतोय? जर आम्ही बिल्डरशी आम्ही पहिल्या वेळेस मिटिंग पण घेतली, त्याला म्हटलं की बाबा तुझे जे पार्टनर आहेत ते 7 ते 8, त्याच्यामधनं जो भरत जैन ज्याचा महत्त्वाचा जे SRA त्याचं नाव आहे, ज्यांनी प्रोजेक्ट हे केले, मग तो का आमच्यासमोर येत नाही आहे? हा सोनेगराच का येतो? मग आता ह्याच्या जर सोनेगरा जर उद्या जर फॉर्म भरून जर तो निघून गेला किंवा कुठल्या दुसऱ्या साईटवर गेला, कुठं मुंबई पुणे त्याच्या साईड असेल तिकडे चालू गेला, आणि तो भरत जैन जर इथं ऑफिसमध्ये येऊन बसला आणि तो जर म्हणला आम्हाला की त्याच्याकडे तुम्ही सहमती पत्र दिलं त्याच्याकडे जावा, मला काय ते माहीत नाही किंवा माझ्या जागेत मी काय करू शकत नाही, त्यांनी जर पत्राचं शेड मारलं त्यांनी त्याला आम्हाला बेघर केलं तर आम्ही जाणार कुणाकडं? असं म्हणजे बरेचसे काही प्रश्न आहेत असे की जेणेकरून आमच्या लोकांना फसवणूक पुढे चालून होऊ शकते. त्यासाठी ह्याच्यावरती जे काय असेल ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी थोडंसं लक्ष देऊन आमच्या रहिवासी लोकांची काय कुठली तरी तरतूद करून हे जे काय असेल ते पुनर्वसनाचा प्रकल्प पुढे नेण्याचा आमची अशी विनंती आहे.
नमस्कार. आम्ही अगोदरही बातम्यांमध्ये पत्रामध्ये लिहिलेलं आहे की बा हा जो जय इंटरप्राइजेस आहे हा फक्त एकटा केतुल सोनीगरा नाही आहे. जेव्हा तेव्हा नाव येतं की सोनीगरा सोनीगरा, कोण आहे हा केतुल सोनीगरा? केतुल सोनीगरा हा एक आमच्या दृष्टिकोनातून लायनर आहे. लायनर म्हणजे हा फक्त इथला प्लॉट खाली करायला आलेला एक व्यक्ती आहे. जेव्हा की जय इंटरप्राइजेस ज्याच्या नावाने प्रस्ताव SRAमध्ये दाखल आहे, तर त्याच्यामध्ये 8 जण आहेत. त्या 8 जणांची नावं जरी दिसत असतील पुरावे तर मी वाचून सांगतो.
प्रथम आहे भरत बाबूलाल जैन 12.5%, 8 जणांच्या फर्ममध्ये आहे ते. दुसरा आहे अशोक शांतीलाल कुराणी 21%, त्याचबरोबर जयेश बाबूलाल जैन 12%, भरत दादा जैन हा 10.5%. हे सगळे पार्टनर आहेत. रियान बिल्डकॉन प्रायव्हेट लिमिटेड याच्यामध्ये प्रायव्हेट लिमिटेड गुप्ता नावाने गुप्ता साहेब आहेत. त्याच्याचबरोबर भावेश भागचंद सोनीगरा 11%, केतुल भागचंद सोनीगरा जो नेहमी लोकांच्या समोर येतो आणि लोकांना जो म्हणतो ताबा पावती करा, त्याच्याकडे जी मुलं कामाला आहेत, हा फक्त 11% एक पार्टनर आहे त्या थंबमध्ये. जय एंटरप्राइजेस हा फक्त म्हणजे एकटा केतुल सोनीगरा नाही, मी परत सांगतो की आज एकटाच आमच्या समोर येतो, स्थानिक नागरिकांच्या समोर येतो. आणि त्याचाच भाऊ रितेश भरत जैन, भाऊ नाही सॉरी, रितेश भरत जैन हा 10.5% पार्टनर आहे. असे मिळून हे 8 जण जय एंटरप्राइज फर्ममध्ये आहेत. आणि आजपर्यंत इथे 1 वर्ष 13 महिने झाले हे लोक प्रोजेक्ट राबवतात आहेत SRAचा. याच्या 8 जणांमधली फक्त एकच व्यक्ती समोर येतो जो लायनर आहे, फक्त त्याचं काम आहे हा प्लॉट खाली करणं. उद्या समजा हा प्लॉट खाली करण्यात यशस्वी झाला आणि प्लॉट खाली करून इथून निघून गेला आणि याच्यानंतर इथं फक्त लिटिगेशन आहे, ते दाखवत आहेत की ह्या जागेवर झोपडपट्टीचं लिटिगेशन आहे, ते लिटिगेशन हटवण्याचं काम हा केतुल सोनीगरा करतोय. तर आणि हे बाकीचे 7 जे आहेत ते पाठीमागं लपलेले आहेत, त्याला पैशाचा बॅकअप करतात ते. उद्या समजा हा प्लॉट खाली करून निघून गेला, चारी बाजूनी पत्रे मारले आणि नंतर हे 7 जण जर डेव्हलपिंगला आले आणि ते म्हणले की SRA प्रकल्प आहे तो आम्ही तुम्हाला घरं देऊ, पण ह्या ठिकाणी नाही, इथून 25-30 किलोमीटर अंतरावर आम्ही तुम्हाला घर देऊ, मग आम्ही काय करणार? असं होऊ शकतं. हा नियम SRAमध्ये आहे, याची माहिती आम्ही काढलेली आहे. तर त्यांनी शहानिशा पूर्णपणे न आम्हाला माहितीत घेऊन किंवा स्थानिक जे खरे नागरिक आहेत की जे जुने नागरिक आहेत, वयस्कर आहेत, की जे खरोखर सगळ्यांचं भलं चाहतात आहेत, त्यांना विश्वासात न घेता आठही जय एंटरप्राइज पार्टनरमधील एकच पार्टनर आमच्यासमोर वारंवार येतो की जो लायनर आहे, लायनरचंच काम करतोय तो, बाकी दुसरं त्याच्या व्यतिरिक्त काहीच काम करत नाही. आम्हाला त्यांना एकच सांगणं आहे की बाबा तुम्ही खरंच जर गोरगरिबांचं भलं करण्यासाठी इथं आलेले असणार आहात तर बाबा एक कोणा खाली करा, जसं तुम्ही प्लॅनमध्ये दाखवलं आहे की बाबा जे टावर लाईन गेलेले त्याच्या पलीकडे तुम्ही स्लम रिहॅबची बिल्डिंग बांधणार आहे, तिथं एक कोपरा खाली करा, स्लम रिहॅबची बिल्डिंग उभी करा आणि आम्हाला तिकडे शिफ्ट करा आणि नंतर तुमचं प्रोजेक्ट चालू करा. एवढं मोठं लोक आहेत, 778 लोक तुम्ही पात्र केलेत, 500 अपात्र आहेत, 513. या लोकांना तुम्ही इथून 10-12 किलोमीटर 15 किलोमीटर तिकडं पत्राशेडमध्ये टाकणार. काही लोक सोसायटीवाले तुम्हाला पत्राशेड देत नाही आहेत. उद्या जर हे लोक ट्रान्सफर तिकडं झाले आणि सोसायटीवाल्यांनी ऑब्जेक्शन घेतलं तर मग या लोकांचं काय होणार?
5,000 भाडं तुम्ही मनमानी ठरवलेलं आहे. तुम्हाला कुणी सांगितलं? तुम्ही स्थानिक लोकांची मिटिंग घेतली, 5,000 भाडं ठरवतो ना. आमच्या संग चर्चा केली का तुम्ही? तुमच्याच लोकांची समजुतीचा करारनामा केला, जी तुमच्याकडं 20-25 हजारावर पोरं कामाला आहेत, त्याच पोरांशी तुम्ही समजुतीचा करारनामा ठरवून 5,000 भाडं ठरवलं. तुम्ही SRAच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं का? स्थानिक नागरिकांना बोलवलं होतं का? भाडं जेव्हा ठराव संमत केला तेव्हा
तुमच्या बाजूच्या एरियामध्ये फ्लॅटला भाडं किती आहे?
कमीत कमी 12 ते 13 हजार रुपये.
12 ते 13 हजार रुपये. आता हे 5,000 ठरवला, त्याच्यात तुमचं भागल काय?
5,000 भाडं यांनी ठरवलेलं आहे, पण 5,000मध्ये इथून आसपास 2 किलोमीटरच्या रेंजमध्ये घर मिळत नाहीये,
मिळतच नाही.
मिळतच नाहीये घर. आणि जी लोक इथून ताबा पावती करून गेलेले आहेत तर ती गेलीत का ते पण सांगतो. त्यांनी काय केलेलं आहे की एका घरामध्ये तिघाला पात्र केलेलं आहे, एका घरामध्ये 3 जण पात्र झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी ते ताबा पावती करून घर सोडून गेलेले आहेत. अन्यथा इथून कुणालाही जायची गरज नाही आहे आणि कोण जायला हे नाही, प्रवृत्त नाही की मला इथून जावं, कारण त्याचा मुलांचं शिक्षण इथं आहे, कामधंदा इथं आहे, शाळा इथं आहे, सगळं उच्च शिक्षण मुलांचं, कॉलेजचं शिक्षण इथं आहे, त्याच्यामुळे कोणालाही जाऊसं वाटत नाही आहे आणि सगळ्या सुविधा इथं त्यांना उपलब्ध आहेत. तर भाड्याच्या दिशेने का जातील? ते फक्त एकच आशेच्या पोटी गेलेले आहेत की आहे त्या ठिकाणी आम्हाला घर भेटावं, पण हा जो विकासक आहे तो इथं आम्हाला घर देईल याची आम्हाला आशा नाही आहे. कृपया करून मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि रामदास आठवले साहेब यांच्याशी एक आम्ही निवेदन करतो की बा हा जो विकासक आहे याच्यावर योग्य ती चौकशी बसवावी आणि याचा योग्य निर्णय आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचवावा. धन्यवाद.
मी वामनराव कदम, काळ्या खडकातील झोपडपट्टीधारक रहिवासी इथला आहे. मी सर्वांची आज दिलगिरी व्यक्त करू इच्छितो की सर, माझी तब्येत बरी नसल्यामुळं मी वारंवार तुमच्यासोबत राहू शकलो नाही. तुमच्या कमिटीवर असतानासुद्धा तुम्ही एकटे दुकटे चार जण फिरताय, मला खूप दुरून बघतोय, दुःख वाटते, परंतु माझ्या स्वतःचं बॅलन्स मला आवरता येणार म्हणून, चालता येणार म्हणून मी तुमच्यात फिरत नाही. सॉरी, माफ करा. आत्ता जे सरांनी बोलले सर, 1972, 1972 आम्ही ग्रामीण भागातून शहरी भागात पोटाची खळगी भरायला आलो आणि आहे त्या उघड्या जाग्यावरती पोत्याची घरं करून, पोत्याची बाथरूम करून या ठिकाणी मी राहायला लागलो. त्यावेळेस या जागेला शून्य भाव होता, परंतु या जागेला मात्र आता सोन्याचा भाव आल्यामुळं जय एंटरप्राइजेससारखे बिल्डर, माजुरी बिल्डर या ठिकाणी आमच्यावर घात करतात. आम्ही त्यांना विनंती करतोय, सर प्लीज कम here, तुम्ही काळा खडकावर या, आमच्यात बसा. शहराच्या दृष्टिकोनातून झोपडपट्टी याचं वासियांचं परिवर्तन झालं पाहिजे.
हे आम्हा सर्वांना मान्य आहे, परंतु तुम्ही आमच्यात या, आमच्यात चर्चा करा. आम्हाला कसं घर देणार आहे, कधी देणार आहे, किती जणाला देणार आहे, कुठे देणार आहे, किती स्क्वेअर फुटाचा आहे, त्याचा कालावधी काय आहे, एवढीच आम्ही त्यांना विनंती करतोय. परंतु सर, तो माजुरी बिल्डर काय आमच्यात कोणासोबतही बैठकीला बसायला तयार नाही. जे अनुभवी लोक आहेत, जे डोक्यावरचं छप्पर मागतात, त्यांच्यासोबत मात्र तो बिल्डर बसत नाही. जे आमचेच भाचे आहेत, बंधू आहेत, नातवंड आहेत, जे दादागिरी करतात त्यांना सोबत घेऊन दादागिरीचं भयभीतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण करतो. आणि आता कालचं तर वादळ असं होतं सर की माझ्या कच्च्या बच्च्या लेकरांच्या घरामध्ये जाऊन त्यांनी पॉम्पलेट वाटलं आणि ते पॉम्पलेटमध्ये असं होतं की ई डचा काहीतरी त्यांनी कायदा आणला. आता तो कुठून आणला, कसा आणला, हे सगळं भोगस आहे, याच्यावर कोणी विश्वास ठेवू नका. सर, तुम्ही आमचं नेतृत्व करताय, मला खूप आनंद वाटला तुमच्या स्पीचमधनं. तुमचे बोलणे आमच्या अंतःकरणावर ठसले. असेच बोल शेवटपर्यंत तुमच्याकडे असू द्या आणि आम्हाला तुमच्या माध्यमातून न्याय मिळेल अशी अपेक्षा करतो. इथल्या असलेल्या सर्व सर, आम्ही या ठिकाणी वास्तव्य करत असताना घर आम्हाला मिळालं पाहिजे का ज्याच्या घरासमोर बाथरूम आहे त्या बाथरूमवर नंबर टाकून एखाद्या इथं जो दादागिरी फिरतो, पॉम्पलेट वाटत फिरतो, त्याचे नातेवाईक जर सोलापूरला असते तर बाथरूमवर नाव टाकून सर त्याचं घर तिथं मंजूर केलं जातं. हा कायदा आहे का सर? आज कात्रजला लोक राहतात, माझे नातेवाईक कात्रजला राहतात, परंतु मी बिल्डरचं काम करतोय, त्या कात्रजच्या लोकांचं नाव या ठिकाणी येते सर. आणि आम्ही इथले रहिवासी आहोत, आमच्याकडे सबळ पुरावे आहे सर. आमच्याकडे वोटिंग कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे. या ठिकाणी आम्ही वास्तव्य करतोय, परंतु आम्ही मात्र अपात्रतेच्या यादीमध्ये आहोत सर. हा, तर हे कुठला कायदा आहे सर? सर, खरोखरच आता रस्त्यावर येण्याची वेळ आहे, गरज आहे. लोक भयभीत झालेले आहेत, तर या भयभीतीच्या वातावरणातून तुमच्या माध्यमातून आम्हाला मुक्त करा एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो आणि सगळ्याला घर मिळावं ही अपेक्षा करतो. आणि सर, सरकारचा कायदा हे राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, आगे दुकान पिछे मकान असा बी कायदा हा लागू आहे. तोही कायदा सर्वसामान्याला मिळाला. ज्याचं दुकान आहे त्याला आगे दुकान पिछे मकान ही पद्धत राबवली पाहिजे सर. अशा पद्धतीने सगळे कामं होईल अशी तुमच्याकडनं अपेक्षा करतो. आणि माझी तब्येत लवकर बरी झाली सर, तुमचा एक डावा हात तुमच्या सोबत म्हणून मी सोबत राहणार आहे, एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय भीम, जय अनुभव सर.
अतिशय वयोवृद्ध मंडळी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. अगदी छोट्या लहान मुलांपासून वयोवृद्ध महिला, छोटी छोटी मुलं या स्थानिक रहिवाशीमध्ये आहेत. यांचं सध्या हा जो प्रश्न आहे, लवकरात लवकर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस याच्यामध्ये लक्ष देतील का आणि या काळाखडक झोपडपट्टी धारकांची घरे त्यांना आहे त्या जागेवरती मिळतील का, हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. MAJHA INDIA NEWS, Kalakhadak, Pimpri Chinchwad.